तर मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बारामती येथील घरासमोर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये अनुदान सरकारने सुरू करावे आणि त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींना राजकीय आरक्षण लागू करावे या मागणीसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा शाखेच्या वतीने बारामती येथील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहयोग घरासमोर दिव्यांग व्यक्तींनी पाच ऑक्टोबरला हे आंदोलन सुरू केले. जोपर्यंत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार किंवा अजित पवारांशी संबंधित कोणाशी बोलणे होत नाही तोपर्यंत आम्ही येथून हटणार नाही, असा कडक पवित्रा या आंदोलकांनी घेतला. पाच ऑक्टोबरला सकाळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घरासमोर आंदोलक मोठ्या प्रमाणावर जमले. या ठिकाणी बसमधून आंदोलक आले आणि त्यांनी येथे ठिय्या मांडला. तर मित्रांनो, आता आपण
पेन्शन देते आणि भारत देशात आर्थिक विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर आहे. आर्थिक एवढं उत्पन्न असताना सुद्धा आज दिव्यांगांना केवळ दीड दीड हजार रुपये पेन्शन दिली जाते. तर ती पेन्शन आम्हाला सहा हजार रुपये व्हावी या मागणीसाठी आम्ही आज इथं बसतोय. दुसरी आमची प्रमुख मागणी आहे की आमच्या अ, अ, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की अ, आर्थिक बाबतीत पुणे जिल्ह्यात एम I D C क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर तिथं सहा टक्के दिव्यांगांच्या जागा भरण्यात याव्या कंपन्यांमध्ये. दुसरी गोष्ट की जे अ, जिल्ह्यातील बेघर भूमी दिव्यांग आहेत त्यांना जागा, एक गुंठा जागा आणि राहण्यासाठी घर द्यावं शासनाने. आणि दुसरी एक गोष्ट आहे की इतर पदवीधर असू द्या किंवा शिक्षकांसाठी सुद्धा एक वेगळा मतदार त्यांना एक अ, नेमणूक दिलेला आहे की त्यांचा एक पदवीधर मतदारसंघ वेगळा केला आहे. तसंच आमचा दिव्यांगांचा प्रवर्ग आज लोकसंख्येच्या बाबतीत दहा टक्क्याच्या वरती आमचा स- लोकसंख्येचा समावेश असताना सुद्धा आम्हाला कुठल्याही लेवलवरती राजकीय आरक्षण नाही. तर आम्हाला सुद्धा राजकीय आरक्षण मिळावं यावेळेस आमच्या बऱ्याचशा काही प्रमुख मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही इथं बसलोय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण आणि आंदोलन सुटणार नाही.
या जिल्हा परिषदमध्ये जो निर्वाह भत्ता भेटत होता, त्या निर्वाह भत्त्यामधून सुद्धा ग्राउंडमध्ये अपंग भवन बिल्डिंग चालू आहे. जे प्रमाणात पाहिजे तर प्रमाणापेक्षा जास्त बांधून तिथं जे आमच्या अपंगाचा निर्वाह भत्ता ते सगळा अ, निधी तिथं लाटला जातो. तर आम्हाला दादांना मी अ, दीड महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं या संदर्भात, तिथं तरी आम्हाला तिथं काहीच अ, उत्तर आलेलं नाही. आता पण आम्हाला दादांना एवढंच विनंती आहे जे आम्हाला एकतर सर्व अपंगाचं आणि अपंगाची बरोबरी केलेलं आहे लाडकी बहीण योजनेतून, तिथं पण आम्हाला दीड हजार रुपये भेटतात. जे निर्वाह भत्ता आम्हाला अ, हजार रुपये भेटत होता, त्याच्यातून पण आमचं कमी करून ते पैसे तुम्ही तिकडं अपंग भवनाला तिथं लाटताय. दादाला आमची एवढीच एकच विनंती आहे की ते तिथं ते भ्रष्टाचारी जो आहे तिथं कॉन्ट्रॅक्टर त्याला तिथून काढावा आणि ते असं तर कायदेशीर कारवाई करावी त्याच्यावर.
दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या निवासस्थानासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात देखील करण्यात आलाय. आता यावर तोडगा केव्हा निघणार आणि हे आंदोलक माघार केव्हा घेणार हे पाहावं लागणार आहे.